कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता या ठिकाणी मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार आता पाणीच पाणी. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की येत्या बहात्तर तासात राज्यातील या जिल्ह्यात होणार आता पाणीच पाणी. पण येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोण कोणत्या जिल्ह्यात होणार या ठिकाणी पाणीच पाणी आणि या जिल्ह्यांमध्ये आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही आणि अशी कोणती ती प्रणाली निर्माण झाली आहे की ज्याच्यामुळे त्या बहात्तर तासांमध्ये राज्यात पावसाचा जोर हा वाढताना दिसत आहे. जर याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असेल सविस्तर व अचूक माहिती, तर मला वाटतंय आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ या ठिकाणी मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. मला आजवर कळालं नाही की आपण या ठिकाणी व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो, म्हणून या ठिकाणी एकच विनंती करतो की माझी मेहनत बघून जरूर आपण या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे होईल काय की आपल्याला नवीन व्हिडिओ तात्काळ मिळत राहील, पण नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला सुद्धा प्रोत्साहन मिळत राहते. म्हणून एकच विनंती करतो की जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या घडीची सर्वात महत्त्वाची Update आणि सध्याच्या घडीची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की त्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार आता पाणीच पाणी. पण येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पाणीच पाणी होणार आणि या जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही हे जाणून घ्यायचे. आणि याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या दोन विभागामध्ये ज्या भागात अजिबात पाऊस झाला नाही तिथला कास्तकार बांधव विचारतोय की आमच्याकडे त्या बहात्तर तासांमध्ये पाऊस होणार अथवा नाही, समजून घेऊया.
तर बघा मित्रांनो, मध्य प्रदेशवरती जो कमी दाबाचा पट्टा तयार झाला होता तो थोडा खालच्या दिशेने सरकत आहे. दुसरीकडे दक्षिण भारतामध्ये अशी प्रणाली डेव्हलप झाली आहे की ज्याच्यामुळे दक्षिण भारतातून सुद्धा आपल्याला पावसासाठी पोषक वातावरण दिसते. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये आपल्याला घडामोडी घडताना दिसत आहेत, ज्याच्यामुळे या ठिकाणी बाष्पाचे जे ढग आहेत ते बाष्पाचे ढग थेट आपल्याकडे या ठिकाणी पोहोचणार आहेत. याच्यामुळे त्या बहात्तर तासांमध्ये आपल्याला सर्वात जास्त पाऊस जो दिसणार आहे तो दिसणार आहे कोकणामध्ये, विदर्भामध्ये. लक्षात घ्या, कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर सगळीकडे पाऊस होणार आहे. पण खास करून येत्या बहात्तर तासांमध्ये दक्षिण कोकणात पाऊस हा सर्वात जास्त होणार आहे, म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर विदर्भामध्ये सर्वाधिक पाऊस होणार आहे त्या बहात्तर तासांमध्ये या ठिकाणी पूर्व विदर्भात, ज्याच्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर इथं अत्यंत जास्त पाऊस कोसळणार आहे. आणि त्या तुलनेत थोडा कमी परंतु मध्यम ते जोरदार पाऊस अकोला, वाशिम, त्याचबरोबर आपल्याला दिसणारे यवतमाळ, अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यात. खानदेशाचा विचार केला तर खानदेशामध्ये पाऊस थोडासा तुलनेनं कमी, हलका ते मध्यम राहील. नाशिकमध्ये पूर्व भागात पाऊस अधिक आहे, तर नाशिक, धुळे, नंदुरबार आणि त्याबरोबर जळगाव पाऊस हलका ते मध्यम आहे, जोरदार पाऊस अधूनमधून काही ठिकाणी कोसळेल. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मराठवाड्याचं काय होणार, तर लक्षात घ्या, येत्या बहात्तर तासांमध्ये मराठवाड्यामध्ये धोधो पाऊस कोसळणार आहे. खास करून लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली या पाच जिल्ह्यामध्ये आपल्या जोरदार पाऊस दिसणार आहे आणि तुलनेनं कमी. मी काय म्हणतोय की तिथं छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड इथं पाऊस कोसळणार अशातला भाग नाही, कोसळणार शंभर टक्के, परंतु इथला पाऊस तुलनेनं थोडासा कमी, म्हणजे इथं हलका ते मध्यम व काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल, पण इथं पण पाऊस कोसळणार आहे. पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर येत्या बहात्तर तासामध्ये घाटमाथ्यावर पाऊस जोरदार होईल, परंतु जो मैदानी भाग आहे पुणे, अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, तर इथं कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर पाऊस हा तुम्हाला जोरदार होताना दिसणार आहे. तुलनेनं अहिल्यानगर, पुणे आणि जो इतर भाग आहे तर तिथं घाटमाथ्याचा एरिया सोडून थोडासा हलका ते मध्यम पाऊस होईल. पण याचा अर्थ काय की येत्या बहात्तर तासात संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हलका, मध्यम तर काही ठिकाणी जोरदार होणार आहे. परंतु जर आपण विचार केला तर तुम्हाला सांगतो पुढचे सात दिवस आपल्या महाराष्ट्रासाठी अत्यंत पोषक आहेत पावसासाठी. आणि म्हणून हा जो आठवडा आहे समजा इथून पुढचा आपण विचारात घेतला तर या आठ दिवसामध्ये संपूर्ण राज्यात सर्वदूर संततधार पाऊस कोसळणार आहे आणि पिकाला तर जीवदान मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात मिळणार आहे, पण सगळीकडे या ठिकाणी धरणं भरण्यासाठी उपयुक्त पाऊस हा होणार आहे.
तर ही सगळी Update आपल्यासाठी होती. पावसाबद्दल लेटेस्ट Update जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपल्याला आवडला त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडता यूट्यूब चॅनल Mazi Sheti सातत्याने मिळत राहील. तो पण सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय व्यक्त करतो. खूप खूप आभार.